हॅलो गायस, तर आज मला भाजी साफ करायला भरपूर मजा आली. आली म्हणजे येते, कारण मी अजून थोडीशीच भाजी साफ केली आहे, अजून खूप भाजी आहे, अजून लय भाजी आहे साफ करायची. तर मी आता सध्या एवढीच झालेली आहे. आणि ती भाजी तुम्हाला जर आवडत असेल, मेथीची भाजी, मेथीची भाजी बघा आता तुम्ही मेथीची भाजी कशी बनते ती पण बघणार आहे आणि ती आम्ही कशी खाणार आहे ते पण बघणार आहेत.
हा. हा.
घंटड्या. तर हॅलो गायस, आता आम्हाला मेथीच्या भाजीमध्ये ही बघा कसली भाजी भेटली आहे. तर आता ती भाजी आम्हाला कशी पण करून बाजूला काढावीच लागणार, कारण मी माझं लक्ष गेलं लगेच की ही कसली मेथीची भाजी बाबा. तरी बघतो तर मेथीची भाजी नाही, ही वेगळंच आहे काहीतरी. तर हे मी बाजूला काढतोय बघा, टाकलं बाजूला. तर आता बाकीचं मेथीचं भाजी मी साफ करणार आहे. काय करणार, मेथीची भाजी मला साफ करायला लागते. तर मेथीच्या भाजीमध्ये अजून एक काहीतरी गावलं आहे बघा, कसली भाजी आहे काय ते समजतच नाही, पण आता काय करणार, ही मी बाजूला काढतो ही बघा अशी. आणि आत्ता मी जस्ट मेथीची भाजी परत साफ करत आहे. मी भाजी एकटाच साफ करत होतो, पण आत्ता माझ्या हेल्पसाठी भाजी साफ करायला आलेल्या आहेत मॅडम. तर आता भाजी साफ करणार आहेत ते, आणि मी पण साफ करणार आहे भाजी. सुषमा बघा, आणि कविश पण साफ करायला लागलाय मेथीची भाजी. वा क्या बात आहे, मस्त एकदम एक नंबर. हाय बोलतोय कविश तुम्हाला. कविश, मग तुला कसं वाटलं मेथीची भाजी साफ करून?
मजा आली.
वा वा वा. परत मला दाखव मेथीची भाजी कशी साफ करतात.
असं घ्यायचं, मग असं करायचं.
हा, अरे त्याला तर पानच नाही. <laughs> मेथीची भाजी दुसरी आहे, दे ज्याला पानं असतील.